herberiumचं चौथं पान आता लवकरच उलगडणार आहे. शाहीर साबळे लिखित आंधळं दळतंय हे नाटक तब्बल पंचेचाळीस वर्षांनी सुबकतर्फे पुन्हा रंगभूमीवर येत आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याच्या वेळी गाजलेल्या या नाटकाचं पुनरुज्जीवन करण्याची जबाबदारी दिग्दर्शक kedar shindeने आपल्या खांद्यांवर घेतली आहे.
सुनील बर्वेच्या herberium उपक्रमाअंतर्गत आंधळं दळतंय हे नाटक आता प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या नाटकाचं वैशिष्ट्य म्हणजे शाहीर साबळे यांनी एकोणीसशे सहासष्ट साली रंगमंचावर आणलेल्या या नाटकाचं दिग्दर्शन आता शाहीर साबळेंचाच नातू kedar shinde करणार आहे. त्याकाळी साबळेंनी वठवलेली सूत्रधाराची भूमिकाही kedar shindeच करणार आहे.
वा वा वा, वाड वडिलांचा वारसा चालवायला हवा.
हा मग
मला सांग, वाड वडिलांचं वाड वडील काय करत होतं?
म्हणजे आमचं पूर्वज का?
हा.
नाट्यसृष्टीचा जर काही इतिहास पाहिला तर लोकनाट्याचा सुद्धा एक खूप महत्त्वाचा असा वाटा आहे आणि याच ह्याही जॉनरचं एक नाटक माझ्या जर का उपक्रमात झालं तर मला आवडणारच होतं आणि ते झालं आहे आता या निमित्ताने.
मला herberiumच्या प्रोजेक्टमध्ये ही संधी मिळाल्यानंतर मी फक्त एवढंच सांगितलं की माझी इच्छा आहे आंधळं ते करायची, कारण जे माझं एक ऑडियन्स म्हणून एक वाचन केल्यानंतर झालं तेच प्रत्येक ऑडियन्सला वाटायला पाहिजे की आपण काहीच बदललं नाही आहे, आपल्या समाजात काहीच बदल घडलेला नाही. आणि खूप ज्वलंत विषय खूप पोटतिडकीने मांडला गेला आहे.
संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात शहीद झालेल्या मुलाचे वडील हुतात्मा स्मारक बघण्यासाठी मुंबईत येतात. त्यावेळी आपल्याला भेटणारी सगळी मंडळी अमराठी असल्याचं त्यांच्या लक्षात येतं. हीच गोष्ट मनात घेऊन त्यावेळी शाहीर साबळे यांनी हे नाटक लिहिलं होतं. तब्बल पंचेचाळीस वर्षांनंतरही ही सल प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आजही कायम राहिली आहे. या नाटकात प्रिया बेर्डे, निलेश साबळे, kedar shinde, संजय इंगळे हे कलाकार काम करतायत. बऱ्याच दिवसांनी स्टेजवर मुक्तनाट्याच्या माध्यमातून नृत्य करायला मिळणार असल्यानं प्रिया बेर्डे ही खुश आहेत. तर करिअरच्या सुरुवातीलाच अशा प्रकारचं उत्तम नाटक मिळाल्याचं समाधान निलेश साबळेनं व्यक्त केलंय.
का?
अरे लायकी लागतंय.
बारीक सारीक जागा असतात त्या फार सुंदर केदार सांगतो, तर हे खूप एन्जॉय करते. ह्याच्या व्यतिरिक्त मयू मयूर वैद्य जे आमचे कोरिओग्राफर आहेत त्यांच्याकडूनही खूप शिकण्यासारख्या गोष्टी आहेत.
या नाटकामध्ये मी जवळपास सहा भूमिका करतोय, त्यामुळे एखाद्या नवख्या कलाकाराला पहिल्याच नाटकात, पहिल्या व्यावसायिक नाटकात सहा भूमिका करायला मिळाव्यात हे खूप मोठं भाग्य लागतं. आणि त्यातही herberium या संस्थेचं नाटक, चौथं नाटक त्यांचं, आणि सगळ्या कलाकारांची इच्छा आहे आज बऱ्याचशा की मला herberiumमध्ये काम करायचं. एक ती गंमतच वेगळी आहे, ती झिंग वेगळी आहे herberiumची, आणि त्याच्यामध्ये मला काम करायला मिळतं आहे.
मयूर वैद्यनं या नाटकातल्या नृत्य दिग्दर्शनाची जबाबदारी उचलली आहे. यातील काही गाणी जुनीच आहेत तर काही गाणी स्वतः कलाकार आपल्या आवाजात गाणार आहेत.
नाटक एकोणीसशे सहासष्ट सालचं आहे म्हटलं तर खूप जुनं आहे. तो काळ मेंटेन करणं, त्याचं कॅरेक्टर मेंटेन करणं, त्याची स्टाईल मेंटेन करणं मी खूप जपण्याचा प्रयत्न केला आहे. पण थोडंसं म्हणतं मयूर स्टाईल ते मी प्रेझेंट केलं आहे, कारण because माझा डान्स फॉर्म खूप वेगळा आहे आणि तो मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
पंचेचाळीस वर्षांनंतर पुन्हा एकदा तोच जोश घेऊन हे नाटक तेरा ऑगस्टचा मुहूर्त साधत रंगभूमीवर येतंय. नाटकाचा एक वेगळा फॉर्म आणि मराठी माणसाच्या मनातील सल या नाटकातून पुन्हा एकदा व्यक्त होणार आहे. हे नाटक मराठी रसिकाला एक वेगळी ऊर्जा देईल एवढं निश्चित.
एक एक किल्ला बांधला, सुरतीवर डल्ला मारून दिल्लीचा पल्ला गाठला, नाटक पार झेंडा लावलं.
कॅमेरामन नितीन जाधवसह प्रणाली मोरे, saam marathi, मुंबई.